1000 मराठे विरुद्ध 30,000 मुघल सैनिक लढाईची शौर्यगाथा म्हणजेच Umberkhind.
नमस्कार मंडळी, तर मी शुभम महाडिक पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Shubham Mahadik vlogs YouTube चॅनलवरती. आणि कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर आज आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आणि या ठिकाणी जे काही घनघोर असं युद्ध झालं ते युद्ध ज्या ठिकाणी झालं तसे तेच Umberkhind या ठिकाणी आपण आज भेट देणार आहोत आणि त्या ठिकाणची माहिती जाणून घेणार आहोत. तर आता तुम्हाला जर Umberkhind ह्या ठिकाणी यायचं असेल तर खोपोली पाली रोडवरतीच Umberkhind एक बोर्ड तुम्हाला दिसेल आणि तिथूनच आतमध्ये चावणी या गावासाठी 4 किलोमीटर असं अंतर आहे, पण 4 किलोमीटरवरती ती जे स्थळ आहे तर आता आपण तिथे पोहोचूया आणि तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देतो.
तर मित्रांनो, तुम्हाला हा लेफ्ट घ्यायचा आहे आणि इथून आतमध्ये जायचं आहे. इथे तुम्हाला बोर्ड पण बघायला भेटेल. इथून 4 किलोमीटर अंतरावरती समरभूमी आहे, ज्या ठिकाणी घनघोर असं युद्ध झालं. या ठिकाणी आपल्याला उजव्या दिशेने खाली जायचं आहे आणि तुम्हाला इथे दिसेल बोर्ड समरभूमी Umberkhind आणि हाच पुढे रोड जातो तुम्हाला चावणीला, चावणी या गावाकडे. आणि दुर्गराज प्रतिष्ठान यांच्यामार्फत या ठिकाणी हे बोर्ड वगैरे लावलेले आहेत. तर इथून आता आपण पुढे आलेलो आहे आणि इथे पुढे समरभूमी आहे, ज्या ठिकाणी घनघोर असं युद्ध झालं. आणि समोरच इथे आल्यानंतर तुम्हाला हे स्मारक बघायला भेटेल.
2 फेब्रुवारी 1661 छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल सरदार कारतलब खान आणि रायबागन यांचा दारुण पराभव केला. महाराष्ट्रातील दुर्गप्रेमी व शिवप्रेमी यांनी अंबा नदी पात्रातील खडकावर अतिशय सुंदर आणि समर्पक असे स्मारक उभारले आहे. त्या स्मारकावर उत्तरेस महाराजांचे अश्वरूढ प्रतिमा आणि पूर्वेस मुद्रा आहे व लढाईचे थोडक्यात वर्णन देखील आहे. शिल्प चौकोनी चौथऱ्यावर उभे आहे. पूर्णाकृती धनुष्य, ढाल, तलवार आणि भाला या सर्व शस्त्रांचा वापर करून अतिशय सुंदर आणि प्रसंगाला अनुरूप असे स्मारक उभारले आहे. तर मंडळी, उंबरखिंडीमध्ये येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि मुघलांमध्ये जे काही युद्ध झालं, घनघोर असं युद्ध झालं, ते युद्ध आपल्याला इथे येऊन अनुभवायला मिळतं. म्हणजे किती ते मोठं युद्ध असेल ते इथे आपल्याला जाणवता येईल, कारण 1000 Maratha सैनिक हे 30,000 मुघल सैनिकांवर भारी पडले होते आणि त्यांना पराभूत केलं होतं. तर इतिहास जाणून घेण्याआधी आपण ह्या ठिकाणचा आधी भौगोलिक परिस्थिती जाणून घेऊया. तर तुम्हाला माझ्या मागे बघताय हे जे पूर्ण आहे ते एकदम सह्याद्री आहे आणि एकदम घनदाट असं जंगल आहे आणि या ठिकाणी मोगलांना पराभूत करणं हे शक्य होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं गनिमी कावा आणि आपलं गुप्तहेर खातं म्हणजेच बहिर्जी नाईक यांच्या युक्तीने जे काही हे घनघोर असं युद्ध झालं आणि ज्यात मराठ्यांचा विजय झाला ते हेच हे ठिकाण. आणि इथे आल्यानंतर एक वेगळी तुम्हाला ऊर्जा जाणवेल आणि तुम्हाला एक अनुभव मिळेल की कसं काय हे युद्ध झालं असेल आणि या जागेमध्ये मुघलांना कसं काही कोंडीत आणलं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेणार आहोत. तर जेव्हा शाहिस्ते खानाने कारतलब खानाला उत्तर कोकण काबीज करण्यासाठी पाठवलं तेव्हा त्याआधी उतरणार होते बोरघाटातून खाली, पण तेव्हा अशी एक अफवा पसरवली होती की शिवाजी महाराजांचे सैन्य हे बोरघाटात आधीपासून दबा धरून आहेत. उंबरखिंडीमध्ये त्यांचा पराभव करणं हे शक्य होतं, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी ही युद्धनीती अवलंबली होती. तर त्यांना ह्या ठिकाणी येण्यास भाग पाडले गेले आणि जेव्हा आपले सरसेनापती नेताजी पालकर यांना आदेश देण्यात आले की उंबरखिंडीमध्ये जे पाणवठे आहेत ते पाणवठे पहिले झाकून ठेवा, कारण ते जेव्हा सैन्य आलं तेव्हा फेब्रुवारीचा महिना होता आणि फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये ही नदी आंबा नदी जी नदी आहे ती आटली गेलेली होती, त्यामुळे पाणी काही इथे शक्य नव्हतं, जवळपास पाणवठे नव्हते आणि जे काही पाणवठे होते ते नेताजी पालकर यांना सांगितले होते की ते असे झाकून ठेवा की त्यांना त्यांच्या सैन्याला ते ठाव ठिकाणा लागणार नाही. तर ही एक मोठी युद्धनीती होती की जेणेकरून ते पाण्याने व्याकुळ होतील. जेव्हा कारतलब खान व स्त्री रायबागन हे जेव्हा आपले सैन्य घेऊन म्हणजे त्यांचे सैन्य घेऊन 30,000चा फौजफाटा होता त्यांचा, ते सैन्य घेऊन पुण्यावरनं निघाले. पण पुण्यावरून लोणावळ्यावरून येताना त्यांना लोहगड, विसापूर हे दोन किल्ले लागणार होते. बट छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या किल्ल्यावरती आधीच आदेश देऊन ठेवलेले की त्यांच्या सैन्यावरती हल्ला करू नये, जेणेकरून त्यांना आपण उंबरखिंडीमध्ये कोंडीत आणू. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले 1000 मावळे घेऊन नेताजी पालकरांना एका साईडवरून, छत्रपती शिवाजी महाराज एका ठिकाणावरून आणि हे जे जंगल तुम्ही बाजूबाजूला बघताय त्या ठिकाणी आपले थोडेफार मावळे होते. जेव्हा उंबरखिंडीमध्ये कारतलब खानाचे जे सैन्य आलं तेव्हा एका साईडने छत्रपती शिवाजी महाराजांनी हल्ला चढवला, दुसऱ्या मागच्या साईडने म्हणजे लोणावळ्याच्या साईडने नेताजी पालकरांनी हल्ला चढवला आणि त्यांना इथे कोंडीत धरण्यात आले. आणि आधीच त्यांच्या सैन्याला पाणी व्यवस्थित नव्हतं आणि ते सैन्य व्याकुळ झालं होतं, त्यामुळे त्यांना सहजरित्या कोंडीत पकडण्यात होतं आणि ह्या ठिकाणी ते रक्ताचे पाट वाहिले होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय झाला होता आणि कारतलब खानाचा पराभव करण्यात आला होता. आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्याकडे जे काही सोनं चांदी होतं ते आपल्या स्वराज्यामध्ये सामील करून घेतलं आणि अशा प्रकारे आपले छत्रपती शिवाजी महाराज हे विजयी झाले. तर मंडळी, तुम्ही एक विचार केलात का, 30,000 सैन्याला आपल्या 1000 सैनिकांनी पराभूत केलं होतं. म्हणजे जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर एका सैन्याला म्हणजे एका मावळ्याला आपल्या 30 जणांना सामोरं जायचं होतं, तेव्हा कुठे हा पराभव शक्य होता.
म्हणजे तुम्ही हा विचार करू शकता का, एक मावळा म्हणजे एक मनुष्य 30 जणांना मारतोय, म्हणजे आपण हे इमॅजिनच करू शकत नाही. ते तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि आपल्या Maratha मावळ्यांनी ते शक्य करून दाखवलं होतं. तर ह्या गोष्टी खूप अनुभवण्यासारख्या आहेत. तर तुम्ही ह्या ठिकाणी आवर्जून भेट द्या आणि तुम्ही इथे येऊन तुम्हाला कळेल की हे युद्ध किती मोठं होतं आणि हा पराभव किती मोठा होता आणि आपण यशस्वी झालेलो त्यामध्ये. तर ह्या ठिकाणी नक्की एकदा व्हिजिट करा आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो नसेल केलं तर पटकन जाऊन तिथे फॉलो करा. इथे आता ID popup झालीच असेल, पटकन जाऊन इंस्टावर फॉलो करा जेणेकरून माझे लाईव्ह अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. आणि ही व्हिडिओ आता मी इथेच संपवतो. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आणि हा इतिहास तुम्हाला कसा वाटला हे मला सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायला विसरू नका. चला तर भेटू अशाच काहीतरी नवीन ऐतिहासिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.